नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी निघाले आता बागाकडे जायला. खिल्लारला आणि वासराला बांधले बाहेर. ते गेले पुढे, त्यांनी मला गाडीवरती नाही घेऊन गेले, कारण की माझं घरात काम चालू होतं. तर त्यांना म्हटलं तुम्ही चला पुढं, मी लगेच येते आवरून. तर ते गेले पुढं. तर ते पुढे गेले आणि मग मी चालले. इथून काय नाही, 2-3 मिनटं लागतं जायला. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले. आणि हा आहे आमचा आजूबाजूचा परिसर. इथे हे घर आहे, पण इथे कोणी राहत नाही. त्यांनी यांना खंडानी दिलेलं शेत आहे तिथे त्यांचं, ते दुसऱ्या गावी राहतात. आणि इकडे आपलं भवानीचं मंदिर इथून जवळ आहे बघा. आणि हे बघा, इथे पण एक गोठा होतोय आपल्या शेजारी, तिथून दिसतं समोरून, आपल्या घराच्या समोरून बरोबर दिसतं तो गोठा. तर जवळच आहे आपल्याला. हे बघा, यांनी खाली जी नाली असते त्याला हे जे गिन्नी गवत म्हणतात ते लावलेलं आहे, जेणेकरून खाली गबळ पण नाही होणार आणि गायांना चारा पण होईल. बहुतेक जणांनी तसंच केलेलं आहे इथे. हे बघा, यांनी पण केलेले आहे. इथे कांद्याची चाळ ही झाकून ठेवलेली, पाऊस वगैरे वारा लागला की कांद्याला मोड येतात त्यासाठी. तर चला आता आपलं हे आलंय तर भवानीचं दर्शन पण घेऊन पुढे जाऊ. तर हे बघा, इथे भवानीजवळ बाकडे बसायला. तर हे बघा, भवानीला जवळ गणपती पण बसवलेले आहे. गणपती बाप्पांचं दर्शन पण करून घ्या आणि मी पण घेते. तर जाण्यासाठी जागा इथून केलेली आहे त्यांनी. मी त्या दिवशी मोदक द्यायला आले होते प्रसाद वगैरे घेऊन. हे बघा, अशी सजावट केलेली आहे इथले आमच्या आजूबाजूचे जी मुलं आहेत त्यांनी. आणि भवानीचं मंदिर जे आहे त्याला कुलूप लावलेली असते. तर आता इतकं सुंदर बनवलेलं आहे. हे बघा, हे सगळं चारी बाजूने राऊंड केलेलं आहे. आणि हे आहे मला मध्ये, हे बघा, नवीन बसवलेली मूर्ती ही. आणि मध्ये असं सगळं डेकोरेट केलेलं आहे, स्टाईल वगैरे अशी लावलेली आहे त्याला. आणि खाली पूर्ण अशी फरची, इथे हवन बनवलेलं आहे.
सत्यनारायणची पूजा वगैरे इथे होता. नवरात्रामध्ये खूप मोठा उत्सव असतो या देवीला. आणि हे आहे पूर्ण असं मंदिर, तिकडनं दिसतं वरून उंच उंच आपल्या घराजवळ. इथे तुळस वगैरे पण केली त्यांनी. तर चला आता मी जाते, ते वाट बघत असतील घरी. दर्शन वगैरे घेतले आता. तर कलर वगैरे एकदम मस्त झालेलं आहे. आणि तिथे ते पत्र्याचं दिसतंय ना, तिथे म्हसोबाचं मंदिर आहे. बघा बागामध्ये लावलंय पाणी आता पूर्ण. तिथून तो दांड केलेला आहे, तिथून पुढे ना जे आहे लालचं रोप टाकलेलं आहे, तिथून इकडे जे आहे ते उन्हाळ्याचं. तर नळ्या पण आपण सरळ करून घेतल्या, लगेच ड्रिपने पाणी पण द्यायचे. पाईप असला. आता फुल लाईट आली तेव्हा मोटर पण चालू होईल.
पाहुणे इकडे तुम्ही फक्त.
हे बघा, हा पाईप लावून डायरेक्ट आपल्या याच्यामध्ये पाणी पडेल वाफ्यामध्ये. इथून दांड करून घेतला त्यांनी. आणि तिकडे जे उळं राहिलं होतं थोडं ते पेरून देतं, जेणेकरून पातळ नाही हो म्हणून.
पाहुणे चांगलं घ्या उठून, हा दामा दामा चांगलं पुढं घ्या थोडं.
आता परत ही या कॉकची मोटर चालू होईल आपली आणि ड्रिपची पण. तर आम्ही चाललो आहे घरी, अजून जेवण वगैरे करायचे.
काय
मग टाईमच लागेल. वळून घ्यायचं स्टँडवरून. बघा आम्ही आलो होतो दुपारी बागातून आणि थोडासा आराम वगैरे केला आणि पावसाचं फुल वातावरण झालं असं वाटते. दुपारी थोडासा आला पण होता. हे बघा अजून मला कालचे जे कागद वगैरे ते गोळा करायचे, त्यांचे कॅरेट होते ते घेऊन गेले. हे बघा तुम्हाला मी आज कोंबड्या दाखवते. हे बघा इकडे एक पळती आणि आतमध्ये मला बघून पळत आहे. तर वातावरण एकदम असं काळोख येऊन आलंय.
तर ही बघा, ही एक गागते, व्हाईट व्हाईट दिसत नाही, <laughs> चमकते. हे बघा इकडे. तर छोटे छोटे जे पिल्लं होते ना, एक आहे ना इथे बोके आला होता, त्याने छोटी छोटी जे पिल्लं होते ते खाऊन घेतले. त्यामुळे मग आता आपल्या चारच कोंबड्या राहिल्या. आणि कोंबडा होता ना तो आजारी पडला, 2-3 दिवस त्याने काही खाल्लंच नाही, तर तो पण मेला. हे बघ कालवड. तर आता ठरवलं आहे जेवढ्या कोंबड्या तेवढ्याच ठेवायच्या, बाकी काही नाही. अजून माझं क्लिनिंग बाकी आहे. तर कोंबड्या काही पण आलं का लगेच गागतं जवळ. तर कोंबड्या नाही कोणाला सापडत, कुत्र्या असो किंवा मांजर असो, कोंबड्या कोणाला सापडत नाही. आपली ही कांदे आहे ना, ही आता उद्याच्याला भरायचे आहे. हे बघा मी म्हटले, आणि पाऊस आला पण सुरू, थेंब पडायला लागले. बोकड लगेच घराकडे पळतील. आणि गाय सांगायचं राहिलं, गाय गेले चरायला. कालपासून आहे ना आपली जर्शी गाय ना, तिला पण चरायला नेता येत्या. हे बघा इकडे बाकीचे कोंबडे. तर कालपासून ना तिला पण चरायला नेता येते. चारा आहे, चारा नाही असं नाही, पण गवत खाल्ल्यावरती बांधाचं पोट चांगलं भरतं तिचं. हे बघा हा एक सोंड्या आला इकडे, मला दाखवते मी. हे बघा दोघं पण, हळी पण इकडून. तर त्यांचे टंब असे पोट भरले आता. <laughs> काल मी इकडून गेले मारित होते. ते बघा चालले गाई घरी. अरे बघा इकडनं जोरात पाऊस आले, लांब लांबपर्यंत दिसतंय. आवाज येतोय मक्कांचा. नको कागू, पाणी पडते त्यांना. असं वाटते घरी कधी सोडून येते. चुटकू नेतील, थांब नेतील. ती बघा ती कशी मागे पुढे होते. हे बघा तिला असं झाले कधी मला सोडतील, पण बांधलेलं असल्यामुळे काही करता नाही येत ना. थांब नेतील आता तिला बांधून येतील. हा नेणार आहे.
हे बघा, हे दोन बघा, हे बघ कागद ओला व्हायला लागलं. मी आता पहिले कागद गोळा करून घेते. दुपारी थोडं पाऊस आल्यामुळं कागदावरती पण पाणी साचलं. तर हे बघ इकडे आतमध्ये पण आपले चाळीमध्ये थोडेसे कांदे जे खादड होतं ते पण उद्या भरायचे. हे बघा एवढे कांदे खराब असलेले. आलाच आता जोरात पाऊस. हे बघ, पावसामुळे किती उड्या मारतंय, गेलं मध्ये. पाऊस सुरू झालाय. तर आम्ही नेमकंच आज रोप टाकल्यामुळे पाऊस पण आला. आता काय होईल तर हो, पाणी पण भरलं होतं जे आपण उळं टाकलं त्याला. जेव्हा पाहिजे असतो तेव्हा नाही येत शेवटी निसर्ग. तर पावसामध्येच गाईला सोडून नेता येते. ए त्याला काय सुचलं, दूध पितोय, पाऊस वरून चालू आहे आणि खाली. <laughs> कसे पळत पळत गेले दोघं पण. तर हवा एकदम सुटली पावसासोबतच. तर आपल्या ह्या चाळीच्या बाजूने दोन लिंब इतके मस्त झाले. ज्यावेळेस उन्हाळा असेल चाळीला सावली वरून मस्त असा गारवा राहील कांद्यांसाठी. हा एक कसं भिंतीवरती जाऊन बसलाय आणि एक मारली उडी खाली आला, एक खाली उभा आहे. पाऊस खूप जोरात सुरू झालाय आता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.